तर हाय मित्रांनो, तर आमची शेवटची ट्रिप होती बघा. तर मी म्हणलं चला जरा ट्रॅक्टर धुवून आणावा, राजाला आमच्या आंघोळ घालावं म्हणलं थोडी. तर मी धुण्यासाठी आणलो होतं, तर धुवायला चालू होतं मग मित्रांनो ट्रॅक्टर धुवायला. तर बघा, तर आमची शेवटची ट्रिप भरायला चालू आहे बघा मित्रांनो, मिरगी लागण आहे. तर एकच ट्रॉली होती भरायला इथं मालकाच्या फडामध्ये. तर बघा, थोडी लांबून वाहतूक करतायत लेबर, तो खूप कष्ट घेतात. तर ट्रॉली भरायची झाली बघा. हे बघा, दोन्ही पण हातवरी करते. तर लेबरने बघा किती छान मस्त मोळ्या बांधल्यात वाड्याच्या, पुढं वाडे सोडलेत तीन तीन. तर बघा, हे आमचे छोटे मालक थोडी लेवलमध्ये करतायत कमी जास्त. तर बघा, हे हातवरी करते सगळेजण वरचे. तर झालं भरायचं. तर डेमोसाठी मित्रांनो, तो 5405 ट्रॅक्टर आणलं होतं. एकदम मस्त ट्रॅक्टर वडते बघा ते. वडायला चॅलेंज ना, ज्याला पण घ्यायचं असेल त्यांनी बिनशर्त घेऊ शकतात. एक नंबर मस्त ट्रॉली काढते बघा मित्रांनो, तुम्ही बघा ना, एक नंबर ट्रॉली काढते बघा. वडते म्हणजे वडतेच, खूपच वडते. तर बघा, आमच्या जीवाच्या पाखराला शेवटच्या ट्रिपसाठी नवरदेव नवऱ्याच्या गाडीवानी सजवलं चालू होतं. हे बघा, खूप जण झटत आहे ट्रॅक्टरला. हे बघा, फुलं हे लावतात आम्ही. मस्त एक नंबर ट्रॅक्टर सजवलं बघा मित्रांनो. हे बघा, नारळाचे झाडं, हे बघा किती छान सजवलं आहे. तर आम्ही निघालो तिकडं पुढं, समोर डीजे आहे पुढं नाचण्यासाठी. तर थोडी पूजा बिजा करायची आहे तिथं ट्रॅक्टरची. तर आलोत बघा. तर बघा, लेबर मस्त एन्जॉय करीत आहेत. तर थोडा डीजे समोर होता, तर थोडा ते पाठीमागं घेत आहे डीजे. बघा, मस्त नाचत आहेत, बघा कसे नाचतात. तर बघा, हे आमच्या टोळीतले एक पार्टनर कोरडीत देशी वडत आहे बघा मित्रांनो, कोरडीत देशी वडत आहे. काय नाचतात बघा, मस्त एन्जॉय चालू आहे बघा मित्रांनो. तर बघा, हे ट्रॅक्टरच्या टायरवर गुलाल टाकत आहे एक जण. तर मला चला व्हिडिओ घ्यावा त्याचा, त्यांना मला थोडं थांबा, मला पण व्हिडिओ काढू द्या. तर हे डिक्स सोडून टायरवर जास्त गुलाल टाकतात मित्रांनो. <laughs> यांना मुलं पाणी टाका आणि नंतर गुलाल टाका. बघा, डिक्स सोडून टायरवर गुलाल टाकायला लागले ते. एक जण येते आतमध्येच, हे म्हणते मी. हे बघा, हे आमचे लेबर आहेत. तर बघा, हे फुल एन्जॉय करत आहेत, काय नाचत आहेत बघा हे. तर आम्ही मित्रांनो तर निघलो भरून कारखान्याला. तर बघा, हे समोर शो नव्हता मित्रांनो, तर काय कारणामुळं शोचं एक नटच आलेला होता म्हणून काय शो खोडला बघा. तर तसंच नेलं, शो खोलला आणि तसंच घेऊन चाललो आम्ही. तर आलतो पुढे एक चारी होती रस्त्याला. तर समोर एक ट्रॅक्टर गेलं, तर ते त्याचा फुफुटा उडत होता म्हणून आम्ही म्हणलं थोडं थांबून थांबून घ्यावा, नंतर निघावा. तर आलोच कारखान्यावर, मग मागवील बिर्याणी, मग काय मारला ताव बिर्याणीवर मालक, छोटे मालक, ज्ञानू आणि मी. तर आलो मित्रांनो घरी आम्ही, रात्रीचे 12 वाजले होते आम्हाला खाली करून यायला. तर बघा, हाय, झोपा तुम्ही पण झोपा आणि आम्ही पण झोपतो. बाय मित्रांनो.